नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सरन्यायाधीश भूषण गवळी यांचा अवमान करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, साक्रीतून प्रधानमंत्र्यांना निवेदन. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवळी साहेब यांच्यावर एका वकिलाने न्यायालयाच्या कारवाईदरम्यान केलेल्या बूटफेकीच्या अशोभनीय कृत्याचा साक्री तालुक्यातील नागरिकांनी निषेध केलेला असून सरन्यायाधीशावर बूटफेक करणाऱ्यांच्या निषेधार्थ नागरिकांनी साक्री तहसील कार्यालयासमोर निदर्शने करीत त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी याबाबतीत साक्री तहसीलदारांमार्फत आज रोजी देशाचे प्रधानमंत्री व राष्ट्रपती महोदयांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी साक्री तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रपती महामहिम यांच्याद्वारे आमच्या ज्या आजच्या ज्या भावना आहेत, राकेश चौधरी आपला राकेश त्यांच्यावर आहे, त्यांच्यावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना ताबडतोब अटक करून झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण या देशामध्ये अशा पद्धतीची जे मनोवृत्ती असेल तर देश धोक्यात या ठिकाणी येणार आहे. आणि या ठिकाणी आम्ही असं या ठिकाणी त्यांना अटक केली नाही आणि म्हणून दिल्ली पोलिसांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध, त्याचा जाहीर निषेध करतो दिल्ली पोलिसांचा. सर्व मान्यवरांच्या वतीनं आजचं निवेदन या ठिकाणी आम्ही देत आहोत. या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहेत, त्यांच्या वतीनं आजचं हे निवेदन आमचं हे आम्ही या गोष्टीचा तीव्र निषेध करतो.